केळझरचा दिव्यांग गोपाल पवार सायकलने निघालाय अयोध्या प्रवासाला. दिव्यांग असूनही आपल्या दिव्यांगत्वावर मात करण्याची जिद्द असली तर तो काहीही करू शकतो, असाच प्रयत्न वर्ध्यातून अयोध्येला निघालेल्या सायकलस्वार गोपालने दिलाय. हा गोपाल दिव्यांग आहे, पण चक्क 900 किलोमीटरचे अंतर पार करून श्रीरामाचे दर्शन घेण्याची जिद्द त्याला अस्वस्थ करीत राहिली. त्यामुळे त्याची सायकल अयोध्येच्या दिशेने वळली आहे. दिव्यांग व्यक्तीमध्ये प्रेरणा निर्माण करण्याच्या उद्देशाने केळझर येथील गोपाल बाबूराव पवार याने वर्धा ते अयोध्या असा तब्बल 900 किलोमीटरचा सायकल प्रवास सुरू केलाय. या उपक्रमासाठी Lions Club Gandhi City, Bajrang Dal, Prahar दिव्यांग संस्था यांनी आर्थिक मदत देऊन सहकार्य केले. नारायण सेवा संस्था उदयपूर तसेच लायन्स क्लब गांधी सिटी यांनी घेतलेल्या कृत्रिम लिंब शिबिरामध्ये त्याला कृत्रिम पाय बसवण्यात आला. तीनदा नॅशनल, एकदा इंटरनॅशनल तसेच जिल्हा स्तरीय अनेक स्पर्धेत गोपाल सहभागी झाला आहे. यापूर्वी याच गोपालने केळझर ते शेगाव असा 350 किलोमीटरचा प्रवास केलाय. वर्ध्यातील गांधी पुतळा येथून गोपाल निघाला असून यावेळी लायन्स क्लब गांधी सिटीचे अध्यक्ष आशिष पोहाणे, डायरेक्टर अनिल नरेडी, संदीप चिचाटे, चंद्रकांत डगवार, मनोज तेलहांडे, प्रमोद वाघ, राष्ट्रीय बजरंग दलाचे विदर्भ प्रांतीय अध्यक्ष अनुप जयस्वाल तसेच जिल्हा ग्रंथालय अधिकारी नितीन सोनवणे व शिक्षक विस्तार अधिकारी जया परमार आणि लायन्स क्लब गांधी सिटी, बजरंग दलचे सर्व अनेक दिव्यांग बांधव उपस्थित राहिले. गोपाल पवार यांच्या दिव्यांगासाठी प्रेरणादायी प्रवास केवळ त्यांच्या आत्मशक्तीचा प्रत्यय देणारा नाही, तर दिव्यांग बांधवांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. हा प्रवास यशस्वीरित्या पूर्ण करून समाजासमोर एका नवा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे.